रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझी ताई आहे ना मसाले भात बनवत आहे. मसाले भातासाठी तिने आहे ना बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि ह्यासाठी तिने मसाला हे वाटप करून ठेवलेलं आहे. काय ताई आहे?
धना पावडर,
धणा पावडर, जिरा पावडर,
तीळ पावडर,
तीळ, जिरा याची पावडर करून ठेवलेले आहे. गरम पाणी पण करून ठेवलेलं आहे.
गरम मसाला, गरम मसाला.
हे सगळं गरम मसाला गेला आहे. तेजपत्ता पण घेतला. फोडणीला आहे ना तेजपत्ता आणि लसूण टाकलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे घ्या कुकरमध्ये. मस्त बाई मसाले भात बनवत आहे. आता ह्या भाजून झाले तर ह्यामध्ये आता ते आपण जे फोडणी दिली ना त्यामध्ये आपण हे बासमती तांदूळ आता आतमध्ये टाकत आहे. धुवून ठेवलेले होते ते.
जरा उलट चमचा घे.
झटपट होणारा मसाले भात आहे, काही वेळ लागत नाही, टेस्टी आणि मस्त. पूर्ण भाजून घ्यायचं ना ताई?
हम्म.
आणि आता ह्यामध्ये मसाले ॲड करते ती सगळं. डायरेक्टच फोडणी आणि डायरेक्टच सगळे मसाले भातला. काही लोक असं बॉईल करून करतात ना, त्या पद्धतीने नाही आहे. आता यामध्ये गरम पाणी ॲड करते. मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. दोन चमचे मीठ टाकत आहे.
सुंदर आपला भात झालेला आहे, मसाले भात. ताईने इतका सुंदर भात बनवलेला आहे की मस्तच एकदम सोप्या पद्धतीने आणि पटकन बनलेला आहे. कुकरमध्ये लावलेला होता तिने आणि पटकन आपला झटपट आपला मसाले भात बनलेला आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण करून खा गावाकडची रेसिपी.